विभूती भस्म लावण्यामागे वैज्ञानिक कारणे. वैज्ञानिक दृष्टिकोन. जंतुनाशक गुणधर्म. भस्म हे औषधी लाकूड, पवित्र गायीचे गोमय, तूप इत्यादी जाळून बनवले जाते. यात अल्कलाईन कंपाऊंड्स असतात, जी त्वचेवरील जंतू नष्ट करतात. त्यामुळे त्वचेचे संसर्ग कमी होतात. शरीर थंड ठेवणे. भस्माचे कण सूक्ष्म असल्यामुळे ते त्वचेवरचा घाम शोषून घेतात. त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि कूलिंग इफेक्ट मिळतो. प्राचीन काळी एसी नसल्यामुळे हे नैसर्गिक उपाय मानले जात. नाडी आणि बिंदू संरक्षण. कपाळाच्या मध्ये म्हणजे आज्ञाचक्रावर भस्म लावल्याने तिथल्या नसांवर व ग्रंथींवर थंडावा मिळतो. हे पिनियाल ग्लँड म्हणजेच झोप व मानसिक संतुलन नियंत्रित करणारी ग्रंथीवर परिणाम करून एकाग्रता व शांतता वाढवते. रासायनिक गुणधर्म. भस्मामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम यांसारखे क्षार असतात. हे क्षार त्वचेवरील आम्लता म्हणजेच ॲसिडिटी कमी करतात व त्वचा संतुलित ठेवतात. मानसिक परिणाम. रोज भस्म लावल्याने सर्व काही नश्वर आहे ही जाणीव होते, ज्यामुळे मानसिक तणाव कमी होतो. शरीर प्लस मनशुद्धीकरण हा यामागचा वैज्ञानिक आधार मानला जातो. म्हणजेच विभूती भस्म लावणे हे फक्त धार्मिक नसून आरोग्य आणि मानसिक संतुलनासाठीही वैज्ञानिकदृष्ट्या उपयुक्त आहे.